लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता कर्करोगांसाठी मात्र केमोथेरपी ही मोफतमध्ये लातूरमध्ये उपलब्ध झाली आहे. कारण की शहरातील सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये जवळपास पाच महिन्यापासून कर्करोग निदान व शस्त्रक्रियेची सुविधा सुरू करण्यात करण्यात आली होती. मात्र केमोथेरपीची सेवा नव्हती. परिणामी रुग्णांना केमोथेरपीसाठी अन्य रुग्णालयाकडे धाव घ्यावी लागत होती. गत आठवड्यापासून ही सुविधा सुरू करण्यात आल्याने कर्करोगांसाठी परवडल थांबली आहे. दुर्गत आजार असलेल्या कर्करोगांचे लक्षणांचे वेळीच निदान न झाल्यास वेदनाबरोबर खर्चही वाढतो. त्यामुळे शहरातील अतिविशेष उपचार रुग्णालयात पाच महिन्यापासून कर्करोग निदान विभाग सुरू करण्यात आला आहे. पंतप्रधान जन आरोग्य व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत. तसेच सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये दोन रुग्णावर शस्त्रक्रियेनंतर केमोथेरपी करण्यात आली. कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल कोटलवार यांच्या निरीक्षणाखाली ही वैद्यकीय सेवा देण्यात आली होती.